दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र लीळा क्रमांक तेवीस. आबाईसासी खेळ तथा नामकरण. आबाईसाचा एक हात मोडला, फ्रॅक्चर होता. तो थोडा विद्रूप दिसत होता. एके दिवशी राऊळांचे पलंगावर आसन होते. राऊळ आबाईसाचा हात श्रीकरी धरून म्हणाले, आवो मेली जाय, खोडी खोडी होय म्हणे. पुन्हा आबाईसाच्या हाताकडे अवलोकन केले. नंतर हात हालवून राऊळ म्हणाले, आवो मेली खोडी खोडी म्हणे. खोडीचा हात मोडावा म्हणे, मोडावा म्हणे. तेव्हा आबाईसा म्हणाल्या, जी जी मोडावा जी, हा गोसावी यांचिया सेवादास्या उपयोगा जाईल. ह्यावर राऊळ म्हणाले, आवो मेली जायन मोडेची म्हणे. असा राऊळांनी थोडा वेळ आबाईसाच्या हाताशी खेळ केला. त्या दिवसापासून राऊळ आबाईसाला खोडी म्हणून हाक मारू लागले. खोडी हे राऊळांनी आबाईसाला दिलेले प्रासादिक नाव. दंडवत प्रणाम. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.